नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावर एक काळीज हेलावून टाकणारा अपघात घडलाय. लोखंडी सळ्यांची वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकला पाठीमागून पिकअप टेम्पोने जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. नाशिकमधील निफाड तालुक्यातील धारणगाव येथे एका धार्मिक कार्यक्रमाहून परतत असताना तरुणांच्या पिकअप व्हॅनला हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळते. दरम्यान हा भीषण अपघात होण्यापूर्वी काही मिनिटे अगोदरच या तरुणांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेला होता, ज्यामध्ये आपण पाहू शकता की सर्व तरुण हे टेम्पोतून प्रवास करताना अगदी आनंदात दिसतायत. अगदी मजा मस्ती करत हे तरुण प्रवास करत असल्याचं आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या काही तरुणांचा मृत्यू झाला असून काही तरुणांची प्रकृती मात्र चिंताजनक असल्याचं समजतंय. या अपघातामध्ये बळी पडलेल्या एका तरुणाने अपघात होण्यापूर्वी अगदी काही मिनिटे अगोदर हा व्हिडिओ आपल्या स्टेटसला ठेवलेला होता. या अपघात झालेल्या पिकअप टेम्पोमध्ये एकूण 16 प्रवासी होते. ते निफाडमधील एका धार्मिक कार्यक्रमाहून परततानाच हा भीषण अपघात घडलाय. पिकअप टेम्पो चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि त्याने लोखंडी सळ्या वाहून नेत असलेल्या आयशर ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये काही तरुणांचा जागीच मृत्यू झालेला होता, तर काहींची प्रकृती गंभीर आहे. हा घडलेला अपघात इतका भीषण होता की टेम्पोचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला होता. पिकअप टेम्पो चालकाला वाहन नियंत्रित न झाल्याने त्याने पाठीमागून आयशरला जोरदार धडक दिल्यामुळे हा भीषण अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. हा अपघात इतका भयंकर होता की टेम्पोच्या केबिनमध्ये बसलेल्या भाविकांच्या शरीरामध्ये लोखंडी सळ्या घुसलेल्या होत्या. या भीषण अपघातामध्ये आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत.